नाशिकचा महापौर कोण होणार, तर तुमचं नाव पुढे असतं.
नाही, मला असं वाटतं की personality is not important, person is not important, party is important.
जर तुम्हाला जर तुम्हाला एक संधी दिली महापौर होण्याची, तर मग नाशिकमध्ये कोणता पहिला बदल असेल जो तुम्हाला करायची इच्छा?
मला असं वाटतं की म्हणजे मला संधी मिळो न मिळो तो वेगळा पार्ट आहे, तो प्रारब्धाचा विषय असतो, तो आमचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
बरोबर. आणि एक मनापासून वाटतं तुम्हाला?
परंतु मला असं वाटतं जर नाशिकची डेव्हलपमेंट करायची असेल तर नाशिकचा एक विजन प्लॅन तयार केला पाहिजे. कारण नवीन नेतृत्व येतं, त्याच्या नवीन गोष्टी सुरू होतात. पुढच्या पन्नास वर्षात काय करायचं याचा एक रूट चार्ट तयार केला पाहिजे आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या लोकांनी काम केलं पाहिजे. नाही तर कुणीतरी मध्येच आय टीचा विषय घेतो, कुणीतरी मध्येच वेगळा विषय घेतो आणि त्यामुळे फाटे फुटतात आणि त्यामुळे जो एक एकसंघ विकास व्हायला पाहिजे तो कुठेतरी थांबतो.
बरोबर. बरोबर.
तर असं न करता एका दिशेनं ज्यात नाशिकचा शंभर टक्के उदय होणार आहे, नाशिकची प्रगती होणार आहे, अशा दिशेनं आम्ही काम करू.